लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतदान प्रक्रिया मे महिन्यात होणार आहे. मतदानासाठी छत्रपती संभाजीनगरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या निवडणूक विभागात सात हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शाईच्या बाटल्या दाखल झाल्या आहेत.
लोकसभेकरिता चौथ्या टप्प्यात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अठरा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मतदारांची संख्या एकतीस लाख अठ्ठावन्न हजार नऊशे आठ इतकी आहे. अनेक वर्षापूर्वी देशातील काही भागात बोगस मतदान होत असल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. हा गैरप्रकार रोखण्यासाठी या शाईचा उपयोग करण्यात येतो. मतदाराने मतदान केले आहे की नाही याची योग्य माहिती मिळावी, तसेच मतदाराला दुसऱ्यांदा बोगस मतदान करण्यापासून रोखण्यासाठी भारतीय निवडणूक विभागाने शाईची शक्कल लढवली आहे. मतदानासाठी विशेष शाई वापरण्याची युक्ती अंमलात आणण्याचे संपूर्ण श्रेय भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना दिले जाते. प्रथमच एकोणीसशे बासष्ट साली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत या शाईचा वापर करण्यात आला होता. यानंतर प्रत्येक निवडणुकीत या शाईचा वापर होऊ लागला. मतदानासाठी लागणारी शाई दक्षिण भारतातील Mysore Paint and Varnish Limited या कंपनीत तयार केली जाते. या कंपनीतील ही शाई इतर कोणालाही विकत घेता येत नाही. एम व्ही पी एल द्वारे सरकारलाच ही शाई विकली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट आणि अल्कोहोलचे मिश्रण असते. ही शाई चाळीस सेकंदात सुकते. एका सेकंदात ही शाई तिची छाप सोडून जाते. कमीत कमी बहात्तर तासापर्यंत ही शाई पुसली जात नाही. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रावर दोन बॉटल पुरवण्यात येत असून मतदानासाठी नुकत्याच सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर बाटल्या निवडणूक विभागात दाखल झाल्या आहेत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात आणि जालना लोकसभा मतदारसंघात तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्रावर शाईची कमतरता भासू नये म्हणून प्रत्येकी दोन बाटल्या दिल्या जाणार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांनी दिली.